नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता ही स्टोरी बनवून बघा. याच्यामध्ये जिथे जिथे व्हर्ब आहे ते सगळे व्हर्ब पास्ट टेन्समध्ये टाकायचे. One day a hungry fox, see दिला आहे इथे. सीचा पास्ट टेन्स काय होतो? SAW, saw. तसे सगळेच पास्ट टेन्स शोधून काढा आणि लिहा. One day a hungry fox saw a bunch of grapes hanging high on the vines. नंतर ही गो दिला आहे. गोचा पास्ट टेन्स होतो वेंट. म्हणजे काय होईल ते वाक्य? He went there. His mouth started watering. He entered the farm. एंटरला ED लागते. पुन्हा जम्प याला पण ED लागते. He jumped to reach the grapes. He jumped and jumped but could not reach the grapes. Those grapes are sour. सेचा past tense आहे said. Said the fox and went away. तर ही स्टोरी तोंडी सांगण्याचा प्रयत्न करा आणि मोठ्याने बोला. स्वतःचं आपण बनवलेलं एखादं वाक्य ॲड केलं तरी चालेल, म्हणजे कराच. थोडीशी स्टोरी मोठी व्हायला पाहिजे. आता ही काही वाक्ये ट्रान्सलेट करा. मी इंग्रजीमध्ये लिहू शकतो. म्हणजे आतापर्यंत जे काही वाक्य आपण शिकलो त्यानुसारच हे वाक्य आहेत. मला असं वाटते तुम्हाला नाही सांगितलं काहीच तरी तुम्हाला करता येतील. मी इंग्रजीमध्ये लिहू शकतो पण इंग्रजी बोलू शकत नाही. इथे पणसाठी बट शब्द येणार आहे. तो आला आणि बेंचवर बसला. आता इथे आणि या शब्दांनी हे वाक्य जोडलेलं आहे. ते जाऊ शकत होते पण, इथेही बट येईल. तो शाळेत आला नाही कारण. आता कारण शब्द इंग्लिशमध्ये काय आहे? Because. तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला हे वाक्य नक्की इंग्लिशमध्ये करता येतील.
ही वाक्य पण तशीच आहे. बघा, मी खुर्चीत बसलो आणि तो चटईवर बसला, म्हणजे दोन वाक्य जोडून एक मोठं वाक्य बनवलं आहे आणि जोडणारा शब्द आहे आणि, म्हणजे अँड. मी होमवर्क केले पण नोटबुक घरीच राहिले. आता इथे पण म्हणजे बट, बटने दोन्ही वाक्य जोडले आहे. झाडावर 10 पक्षी बसले. शिकारी आला, त्याने एक गोळी झाडली. आता झाडावर किती पक्षी राहिले? हे थोडंसं कोडं आहे, पण एकामागे एक ओळी आहेत, म्हणजे तुम्हाला ट्रान्सलेट करता येतील. आणि याचं उत्तरही देऊन बघा, जमेल तुम्हाला. आता ही वाक्य बघा, ते मित्र कसे असू शकतात, हे पण सगळे ट्रान्सलेट करायचे आहे. तो 3 दिवस शाळेत गेला नाही. त्याचे मित्र त्याला भेटायला आले. मी मोहनला पाहिले नाही. आम्ही त्याच्या घरी गेलो. तू आला नाही. यात नवीन काही शब्द नाही आहे. वाक्यरचनेनुसार वाक्य करा आणि नवीन जे शब्द असतील ते शेवटी ऑब्जेक्टमध्ये टाकून द्यायचे. तू चांगला मित्र असू शकत नाही. असू, असणे याला बी शब्द आहे. विकासने आम्हाला त्याच्याबद्दल बद्दल विचारले नाही. बद्दल म्हणजे अबाउट. अजय अविनाशच्या घरी गेला. हे तर सोपंच आहे. तू असं कसे म्हणू शकतो? दुकानदार म्हणाला, जर तू कामाला आला नाहीस. मी या दुकानात संध्याकाळी काम करतो. संध्याकाळी म्हणजे इन the evening. विकास दुकानातून बाहेर आला. दुकानातून म्हणजे फ्रॉम the shop. पण तू काम केले. मोहन, मी तुझ्यासाठी काम केले. साठी म्हणजे फॉर. मुलांना मी आवडत नाही.
बकरी सोन्याचे पान खात नाही. सोन्याचे म्हणजे गोल्ड, गोल्डन लीफ. जेव्हा छोट्या बाळाला जाग आली. चुकलं ते प्रिंटला, छोट्या पाहिजे. नंतर वनिता झोपायला गेली. नंतरसाठी then. आपल्या नाकाला 50,000 वेगळे वेगळे वास ओळखता येतात. या वाक्यामध्ये रिमेंबर, डिफरंट, स्मेल असे शब्द वापरा. शरीर स्वतःला दुरुस्त करते. इथे रिपेअर शब्द येईल, बॉडी. आणि स्वतःला म्हणजे इटसेल्फ. ट्रान्सलेट करून बघा हे वाक्य. आता या वाक्यांचा अर्थ समजून घ्या. तुम्हाला सगळ्या वाक्यांचे अर्थ लावता येतात का बघा. The air from our sneeze, sneeze म्हणजे शिंक, can travel at speed of about 160 kilometers per hour. Speed म्हणजे गती, ट्रॅव्हल म्हणजे प्रवास करणे. A broken bone grow again and repairs itself. Repair म्हणजे दुरुस्त करणे, ब्रोकन म्हणजे मोडलेले आणि बोन म्हणजे हाड. तुम्ही याचे ट्रान्सलेट करून हे वाक्य समजून घ्या. The monkey swings by his tail. Swings म्हणजे झोके घेणे. हे वाक्य तर सोपंच आहे. Please don't throw me back in the river. मला असं वाटते या वाक्यांमध्ये काही नवीन शब्द नाही आहे. व्हिलेजर्स, टर्टल हे शब्द तुम्हाला माहीतच असतील. I gave you a book. We visited the zoo. याच्यातही सगळे सोपे सोपेच शब्द आहे. सगळे वाक्य समजून बघा, तुम्हाला नक्की यांचा अर्थ कळेल. He lived in a pretty little cottage. सुंदर छोट्याशा कॉटेजमध्ये.
Can I come and help you to weed? Weed म्हणजे गवत काढणे, निंदणे. बाकी शब्द सोपेच आहेत. Translate it. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खूप अभ्यास करा. मोठ्याने सराव करा. बोलायच्या वेळेस 1 मिनिटाचा सराव चालू ठेवा आणि आरशासमोर उभे राहून बोला. Good bye.